आज डॉक्टर babasahebambedkar Marathwada नामांतर दिन आहे. त्या नामांतर दिनानिमित्त आपण बघतो आहे विद्यापीठाच्या गेटवर भव्य अशी गर्दी आहे. नामांतर सोहळा साजरी करण्यासाठी महाराष्ट्रातील सर्व बौद्ध दलित बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत. जत्रा लागलेली आहे. कशा पद्धतीने या उत्सव आपण बघतो आहे. महात्मा बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी ही गर्दी आहे. त्यांच्या या पुतळ्यास म्हणजे दीक्षा असेल, हे स्मारक आहे, तिथेही अभिवादन करण्यात येत आहे. त्यांच्या प्रतिमेस जे आहे त्यांनाही पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात येत आहे. सर्व आंबेडकरी बांधव आपण बघतो आहे मोठ्या प्रमाणात, मोठ्या जल्लोषात आजचा हा नाम विस्तार दिन साजरा करत आहेत, घोषणा देत आहेत. कशा पद्धतीने आलेले आहेत त्यांच्याशी आपण
पेटलेल्या अगणित सूर्यांनो, रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, तुमची आई बहीण आजही विटंबली जाते. तुमची आई बहीण आजही विटंबली जाते. चौका चौकातून, घराघरातून मवाल्यासारखे माजलेले उन्मत्त निरू, घराघरातून मवाल्यासारखे माजलेले उन्मत्त निरू, आजही आजही मेणबत्ती सारखे जाळतात माणसे चौका चौकातून. आजही आजही मेणबत्ती सारखी जाळली जातात माणसे चौका चौकातून. कोरभर भाकरी पसाभर पाणी, कोरभर भाकरी पसाभर पाणी, यांचा अट्टहास केला तर फिरवला जातो आजही नांगर तुमच्या घरादारावरून. यांचा अट्टहास केला तर फिरवला जातो आजही नांगर तुमच्या घरादारातून. तर रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, किती दिवस सोसायची ही घोर नाकेबंदी, किती दिवस सोसायची ही घोर नाकेबंदी, मरेपर्यंत राहायचे का असेच युद्ध कैदी बनून, मरेपर्यंत राहायचे का असेच युद्ध कैदी बनून. ती पहा रे, ती पहा, मातीची अस्मिता आभाळभर झालीये, मातीची अस्मिता आभाळभर झालीये. माझ्याही आत्म्याने आता जिंदाबादची घोषणा दिली, माझ्याही आत्म्याने आता जिंदाबादची घोषणा दिलीये, गर्जना केलीये. रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, आता या शहरा शहराला आग लावीत चला, आता या शहरा शहराला आग लावीत चला. डॉ.बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ हे नाममात्र शुल्कात उच्च शिक्षण देणारे देशातील पहिले विद्यापीठ आहे. या विद्यापीठात महाराष्ट्रातून विदर्भ, मराठवाडा, खानदेश या भागातून गरीब होतकरू मुले उच्च शिक्षण घेऊन आपल्या जीवनाला आकार देत आहेत. अशा ऐतिहासिक विद्यापीठाच्या क्रांतिकारी लढ्याने विजयी झालेल्या नामविस्तार दिनाच्या मंगलमय शुभेच्छा आणि या लढ्यातील शहीदांना विनम्र अभिवादन, शहीदांना विनम्र.
या नामांतर लढ्यामध्ये जे यश आज मिळालं, आज त्याचा वर्धापन दिन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव या विद्यापीठाला आजच्या दिवशी मिळालं, त्याचा वर्धापन दिन आपण या ठिकाणी आज साजरा करत आहोत. या लढ्यामध्ये जे ज्ञात अज्ञात भीमसैनिक शहीद झाले, अशा सर्व भीमसैनिकांना या ठिकाणी आपण आज अभिवादन करत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीला ज्या लोकांनी जाणलं, या औरंगाबाद या ठिकाणी असणारी ही मराठवाड्याची राजधानी आहे, हे बाबासाहेबांनी हेरलं होतं. बाबासाहेबांना हे कळालं होतं की मराठवाडा हा खूप मागासलेला आहे आणि या मराठवाड्यामध्ये जर शैक्षणिक क्रांती जर मी करू शकलो तर या मराठवाड्याचं मागासलेपण मी दूर करू शकतो. बाबासाहेबांच्या प्रयत्नातूनच या ठिकाणी या विद्यापीठाची स्थापना झाली. मिलिंद महाविद्यालय हे बाबासाहेबांच्या सोसायटीचंच आहे. मराठवाड्यातील, विदर्भातील अशा असंख्य लोकांना या ठिकाणी शिक्षणाचा लाभ घेता आला. यातून लाखो लोकांचे शैक्षणिक स्वप्न पूर्ण होऊन मोठ्या मोठ्या हुद्द्यावर, नोकऱ्यावरती लोक गेले. मग ह्या अस्मितेचा विषय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव या विद्यापीठाला का मिळू नये असा प्रश्न ज्यावेळेस उपस्थित झाला, त्यावेळेस या ठिकाणच्या असणाऱ्या देशभरातील, महाराष्ट्रातील जातीवाद्यांनी याचा विरोध केला. कारण यांचा जो बघण्याचा दृष्टिकोन होता हा बाबासाहेबांना जातीच्या चष्म्यातून होता. बाबासाहेब ज्या जातीत जन्माला आले ती जात ही अस्पृश्य गणली जायची, म्हणून ह्या लोकांना असं वाटतं की अस्पृश्य असणाऱ्या ह्या विद्वान जरी असेल तरी याचं नाव बाबासाहेबांचं नाव कसं दिलं जाईल. म्हणून हा लढा जसा पेटला आणि 17 वर्ष अविरत याचा संघर्ष चालला. कोणतीही सत्ता नसताना, कोणताही माणूस तुमचा सरकारमध्ये नसताना, फक्त रस्त्यावरच्या लढाईने आणि ताकदीने हा लढाई स्वबळावरती आणि स्वकर्तृत्वावर हा आजचा लढा आम्ही जिंकलेला आहे. याचा सार्थ अभिमान मला या ठिकाणी एक आंबेडकरी चळवळीचा कार्यकर्ता म्हणून वाटतो. आणि सर्वांना, आंबेडकरी चळवळीतील सर्व कार्यकर्त्यांना, आंबेडकरी समाजाला मी आजच्या या क्रांतिकारी लढ्याच्या शुभेच्छा देतो. जय भीम. याला एक कार्ड देऊन टाकले.
जय भीम. <clears throat> मित्रांनो, या भागामध्ये, या मराठवाडा प्रदेशामध्ये पहिलं डिग्री कॉलेज हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेलं मिलिंद महाविद्यालय आहे. या भागामध्ये शिक्षण हे बाबासाहेब आंबेडकरांनी रुजवलेलं आहे. या भागाच्या विकासामध्ये, प्रगतीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फार महत्त्वाचा वाटा आहे आणि ह्या भावनेने या मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव असावं अशी मागणी आंबेडकरी चळवळीच्या माध्यमातून पुढे आली. परंतु या मराठवाड्यातील सवर्णांमध्ये काही राजकीय लोकांनी गोविंदभाई श्रॉफ सारख्या ज्यांना आपलं राजकारण या आगीवरती शिजवायचं होतं, अशा लोकांनी या नामांतराला विरोध करायला लावला सवर्णांना, त्यांच्या मनामध्ये वेगवेगळे गैरसमज निर्माण करून. आणि 27 जुलै 1977 रोजी या महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात, विधानसभेत आणि विधान परिषदेतही नामांतर व्हावं असा ठराव एकमुखाने मान्य झाला. परंतु त्याच दिवशी संध्याकाळपासून या मराठवाड्यामध्ये दंगली सुरू झाल्या. या मराठवाड्यातील गावगुंडांनी, जातीय दहशतवाद्यांनी दलितांच्या झोपड्या जाळल्या, मोठ्या प्रमाणात अमानुष असा अत्याचार त्यावेळेस करण्यात आला. आणि म्हणून हा <clears throat> ठराव जो महाराष्ट्राच्या विधिमंडळात पारित झाला होता तो या गावगुंडांच्या भीतीने 4 ऑगस्ट 1977 रोजी स्थगित करण्यात आला. हे शासन यंत्रणेचं अपयश होतं. लोकशाहीतील शासन यंत्रणेला गावगुंडांनी दिलेलं आव्हान होतं. त्यापुढं ही शासन यंत्रणा कमकुवत ठरली होती आणि त्यामुळे हे या स्टेट पुढील हे मोठं आव्हान होतं. आणि यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा विरोध तर होताच, पण त्याला पार्श्वभूमी अशी होती की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळं या समाजाची जी प्रगती झालेली होती, या समाजाच्या शिक्षणामुळं या समाजाची जी गावगाड्यामध्ये आपला मत निर्माण करण्याची जी शक्ती तयार झाली होती, मुळात त्याचा त्रास या गावगुंडांना होत होता. हे एक मोठं कारण या दंगलीच्या मागचं होतं, नामांतराला विरोध करण्यामागचं होतं. परंतु या स्वाभिमानी आंबेडकरी चळवळीने या गावगुंडांपुढं हार मानली नाही, तर प्रसंगी जीव गेला तरी चालेल, परंतु हा लढा सुरू ठेवला. तब्बल 17 वर्षानंतर 14 जानेवारी 1994ला या विधिमंडळात झालेल्या ठरावाचा अंमलबजावणी करण्यात आली आणि नामांतर झालं. यामध्ये या काळामध्ये मोठा संघर्ष झाला. यामध्ये अनेक कार्यकर्ते शहीद झाले बाबासाहेबांच्या नावासाठी आणि हा स्वाभिमानातून मिळालेला आंबेडकरी चळवळीचा विजय आहे. आणि त्यामुळं आज या <clears throat> नामांतराच्या विजय दिनानिमित्त मी शहीदांना अभिवादन करतो.